Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय फक्त 2 वाटी मुरमुऱ्यापासून एक स्पेशल नाश्ता. 2 वाटी मुरमुरे, त्यात जरा पाणी जास्त घालायचं. असं 2 तांबे मी पाणी घातलंय. ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक रेती असते, वाळू असते, एवढी नसते पण नॉर्मल असतेच. तर हे एक 5 मिनटं ठेवू पाण्यात आणि स्वच्छ धुवून घेऊ त्याला. तर 2 वाटी मुरमुऱ्यापासून आपण एक छान नाश्ता बनवतोय. चला तर मग आपण आता हे मुरमुरे पाण्यातून काढून घेऊ. मिनटानंतर आपण हे मुरमुरे असे पाण्यातून काढून घेऊ. थोडंसं पाणी काय करायचं, जास्त टाकायचं. सगळे आतमध्ये बघा याच्यात धूळ माती आणि भिजतात पण ते चांगले. आणि याच्यामध्ये आपण घालतोय अर्धी वाटी दही, जास्त आंबट नाही घ्यायचं. हे चांगलं मिक्स करायचं. आणि ह्याला आता असंच ठेवून द्यायचं झाकून. याच्यासोबत आपण 2 वाटी मुरमुरे, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी बारीक सोजी घालून एक अर्धा तास आपण याला असंच भिजत ठेवू. ह्याच्यात थोडंसं पाणी घालूया आपण. रवा भिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचं. अर्धी वाटी पाणी घातले मी, अर्धी वाटी रवा तर अर्धी वाटी पाणी घातले. आता हे अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास झाकून ठेवू.
रवा, मुरमुरे आणि दही याच्यामध्ये घातलेलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित भिजलं आहे. याच्यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे काय करायचं, आपण मिक्सरला लावून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. मिक्सरमध्ये असं वाटून घ्यायचं, एवढंच पाहिजे, जाडही नको आणि पातळही नको. अशा पद्धतीने आपण आता हे सगळं वाटून घेऊ. आता आपण या मुरमुरेचा जो पदार्थ बनवणार आहोत त्याच्यासाठी, त्याच्यासोबत खाण्यासाठी एक अशी मस्त रेसिपी बनवतोय आपण. ती म्हणजे ही बेडगी मिरची मी भिजत घातलेली आहे. तुम्ही एक 2-3 तास भिजत घातली तरी ती चांगली भिजते. आणि मग मी ती चटणी बनवण्यासाठी ते बघा, या मिरच्या अशा भिजलेल्या आहेत, बिया काढून घ्यायच्या आणि ही चटणी खूप दिवस टिकते, फ्रीजमध्ये ठेवायची. थोडंसं आलं आणि लसूण घेतले मी आणि जिरे, 1 चमचा जिरे घालायचे. हे बघा जिरे आणि चवीनुसार मीठ असं घालून हे मिक्सरला व्यवस्थित वाटायचं. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कढीपत्त्याची पानं. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. चला तर आपण मिक्सरला लावून घेऊया. हे बघा चटणी किती छान मस्त लाल भडक झालेली आहे. ही झाली आपली बेडगी मिरचीची चटणी. बिया काढून घ्यायच्या, हे बघा एका वाटीत काढून घेऊया आता. आणि ह्या चटणीमध्ये आपण थोडंसं गरम तेल घालूया, थोडंसं. चटणी जास्त दिवस टिकावी म्हणून असं थोडंसं तेल घालायचं. लगेच खायची असली तर काही तेल घालायची गरज नाही, टिकवून ठेवायची असेल तर तेल घालायचं. हे बघा आता आपली चटणी तयार झाली. आपण जे हे मुरमुरे आणि रवा आणि दही ह्याचे जे पेस्ट जे बनवली आहे त्याच्यामध्ये मी घातले खिसलेलं गाजर, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी बारीक चिरलेली सिमला मिर्च आणि बारीक चिरलेला टमॅटो आणि कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि बारीक बारीक आपण डोसे कसं बनवतो तसं बनवायचं. हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊ आणि डोसे बनवून घेऊ. हे साहित्य मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे चिमूटभर खायचा सोडा. ते पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मी इथं तवा ठेवला आहे. आता आपण डोसे हे सगळं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. हे अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आपल्याला आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर तो पदार्थ भाजण्यापेक्षा जळून जातो, करपून जातो. त्यामुळे एकदम बारीक गॅसवर ठेवायचं. थोडं शांत डोक्याने हे पदार्थ बनवायचे, उगीच घाई करायची नाही आहे. त्याच्यावर काही झाकण वगैरे ठेवायची गरज नाही. तर एक 3 ते 4 मिनटं एका बाजूने व्यवस्थित आपण त्याला भाजून घ्यायचं. हे बघा, असे छोटे छोटे कमी तेलावर भाजून घ्यायचं. आता तिकडून थोडा वेळ 1-2 मिनटं भाजू द्यायचं आणि मग काढून घ्यायचे. हे बघा, आता आपण पटपट सगळ्या प्रकारचे सॉरी सगळे डोसे काढून घेऊ. सगळ्या प्रकारचे नाही, एकाच प्रकारचे बनवते मी. तर आता हे सगळं पटपट आता आपण काढून घेऊया. असे मस्त मस्त डोसे तुम्ही करा आणि खा. हे तयार झाले आपले मुरमुरे आणि दह्यापासून रव्यापासून बनवलेले डोसे आणि ही चटणी. तर Ranjana ki Rasoi चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.